नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीच्या वतीने व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने दोन गरजू रुग्णास रक्तदान. समाजाची बांधिलकी जपत चंद्रकांत थोरात व मोहम्मद इरफान यांनी केले रक्तदान. परभणी सामान्य रुग्णालय येथे व स्त्री रुग्णालय परभणी येथे उपचार घेत असलेल्या दोन गरजू रुग्णांना रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. मेट्रो ब्लड बँक येथे रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी, रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व्यापारी आघाडी मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड, परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे यांनी दोन रक्तदाते उपलब्ध करून देऊन रक्तदान करून रुग्णांचा प्राण वाचवण्यास मदत केली आहे. यावेळी रक्तदाते चंद्रकांत थोरात व मोहम्मद इरफान यांनी समाजाची बांधिलकी जपत रक्तदान करून या दोन्ही गरजू रुग्णांना रक्त उपलब्ध करून देऊन जीव वाचवण्यास मदत केली आहे. रक्तदान केल्यामुळे दोन्ही रक्तदात्याचे रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व्यापारी आघाडी गट, समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्णांचे नातेवाईक रामराव चव्हाण, पांडुरंग रापडवार, सुरेश जाधव यांनी रक्तदाते व रक्त उपलब्ध करून देणाऱ्यांचे आभार मानले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष Pramod Ashokrao Ambore, Republican Party of India Athawale व्यापारी आघाडी मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड, रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, युनुस कच्छी, गायकवाड साहेब, भराडे साहेब, मेट्रो ब्लड बँकचे हसमी साहेब, विठ्ठल शिंदे, आनंद अनिल सावंत आदींची उपस्थिती होती.
रुग्ण हक्क संघर्ष समिती यांच्यामार्फत व तसेच Republican Party of India Marathwada अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड, आठवले ग्रुप, आज एक सीताबाई रामराव चव्हाण या महिलेला रक्ताची आवश्यकता असल्याकारणाने आमचे मित्र चंदू थोरात यांना ताबडतोब फोन केल्यामुळे त्यांनी येऊन आज एक जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असंच सर्वांनी रक्तदान करून प्रत्येकाचे जीवन वाचवण्यासाठी एक रक्तदान जे करत असतो आपण, ते रक्तदान हा चंदू थोरातनी केलेला आहे.
तुम्ही फक्त रक्ताचं आवाहन करा.
तर त्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद त्यांना बोलतो आणि असेच कुणाला रक्त लागल्यानंतर तुम्ही सहकार्य करत राहावं अशी आमची एक इच्छा आहे.
लाल दाबायचा का झालं?
आणि तुमच्यामुळं एक रक्तदान केल्यामुळे एकाचा प्राण वाचतो आणि त्याला एक जीव.
जेव्हा रुग्णांना ब्लड लागते तेव्हा रुग्ण हक्क समितीतर्फे बनकर साहेब यांच्या माध्यमातून बऱ्याच जणांना रक्तदान हे होते.
नाही, आवाहन करा ना. बनवा.
बनवा.
झालं. नमस्कार. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी रक्ताचा तुटवडा असून या ठिकाणी बऱ्याच ग्रामीण भागातील पेशंटला रक्त मिळत नाही. अशा रुग्णांचा प्राण जाण्याची शक्यता असते. त्यासाठी मी परभणी जिल्ह्यातील सर्वच युवकांना आवाहन करतो की आपण स्वइच्छेने येऊन या ठिकाणी रक्तदान करावं आणि रुग्णाचा प्राण वाचवावा. रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी आज एका गरजू रुग्णाला रक्तदान करून त्याचा प्राण वाचवला आणि या ठिकाणी आमचे मित्र
चंदू थोरात.
चंदू थोरात यांनी स्वइच्छेने रक्तदान करून त्याचा प्राण वाचवला. त्याबद्दल मी चंदू थोरातला खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांनी असेच वेळोवेळी येऊन रुग्णांचा प्राण वाचवावा आणि स्वइच्छेने रक्तदान करावं. नमस्कार.
आज एका पेशंटला अत्यंत रक्ताची जरूरत होती 3 दिवसापासून.
3 दिवसापासून.
तर आज काय नाव? चंदू चंदू थोरात यांनी रक्त देऊन एका महिलेचा प्राण वाचविला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
चंदू थोरात.
आणि ह्या रक्त देण्यासाठी मदत केली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे व्यापारी आघाडीचे प्रदेश
राजा भाई मराठवाडा
मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवार व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मी स्वतः उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी
सर्फराज ये राठोड.
जे राठोड चव्हाण यांनी सर्व सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो.
चव्हाण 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 यांनी सहकार्य.
आणि सिव्हिल हॉस्पिटलला रक्ताची फार आवश्यक आहे, तर रक्तदात्यांनी स्वखुशीने येऊन रक्तदान करावे व रुग्णाचे प्राण वाचावे हे आवाहन करतो मी.
आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णासाठी रक्ताची अत्यंत आवश्यकता होती.
ते नाव
गेल्या 2 दिवसापासून आमचे मार्गदर्शक, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी तसेच Republican Party of India Athawale गटाचे व्यापारी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी येटेवाड सर यांनी पाठपुरावा करून व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून एका गरजू रुग्णाला रक्ताची अत्यंत आवश्यकता आहे असं सांगून आज इथं मोहम्मद इरफान मोहम्मद बशीर यांनी आपल्या जीवाची तमा न करता, पर्वा न करता एका गरीब रुग्णासाठी, गरजू रुग्णासाठी रक्तदान करून ते रक्त उपलब्ध करून देऊन त्या गरजू रुग्णाचा प्राण वाचवण्यास मदत केलेली आहे.
बघ ना.
त्यांनी हे रक्तदान केल्याबद्दल आज आम्ही इथं रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ, RPI Athawale गट, व्यापारी आघाडी तसेच मेट्रो ब्लड बँक या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे. आणि भविष्यातही मोहम्मद इरफान मोहम्मद बशीर हे गोरगरीब गरजू रुग्णासाठी रक्तदान करून असंच गरिबांचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्नशील असतील. त्याच्यासाठी मी रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. या रुग्णालयामध्ये ॲडमिट असलेल्या विठ्ठल कोंडीबा राफडवाड या रुग्णाला हे रक्त लागत होतं. त्यांनी वेळेवर रक्तदान करून त्या रुग्णाचा जीव वाचवण्याचा मदत केलेली आहे. आणि मी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, आपलं RPI Athawale गट, त्याचप्रमाणे रुग्ण हक्क संरक्षण समिती या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने मी जनतेने आवाहन करू इच्छितो की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा आहे. त्यांनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँकमध्ये येऊन रक्तदान करून गरजू रुग्णाचा प्राण वाचवण्यास मदत करावी. धन्यवाद.
हां.
हमारी खून की वजह से किसी की जान बचती है तो उसमें खून देना चाहिए और खून देना अच्छी बात है. खून जितना दिएंगे उतना खून बढ़ेगा. वो इंसानियत का काम है कि बहुत बड़ा इंसानियत का काम है. कारण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.